या शौचालयाला अ, कशा प्रकारे आग लागली होती, आपल्याला काय माहिती आहे का?
या आनंदनगरमधील हे सार्वजनिक शौचालय आहे आणि ह्याला वरचा जो टप्पा आहे शौचालयाचा ते फायबरचा बनवलेला होता, त्यामुळं ही फार मोठी दुर्घटना घडली. आणि बनवत असताना जर सिमेंटाचं जर बनवलं असतं, विटाचं जर बनवलं असतं तर ही दुर्घटना घडली नसती. परंतु ह्याच्यामध्ये बनवण्यामध्ये हलगर्जीपणा झाला आणि ह्या शौचालयाच्या शेजारी फक्त फुटभर अंतरावर इतर घरं आहेत आणि ह्याच्यावरनं लाईटीचं वायरीचं जाळं खूप आहे, त्यामुळं फार मोठी जीवितहानी झाली असती. परंतु आम्ही सगळे कार्यकर्ते, माझ्याबरोबर शहराचे रिपब्लिकन पक्षाच्या शहराचे माजी अध्यक्ष भारतजी हुंडे, त्याचबरोबर शाखा अध्यक्ष दिनकर मस्के, उपाध्यक्ष संभाजी वाघमारे, नंतर दादाराव कांबळे सामाजिक कार्यकर्ते, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी ठाणे अंमलदार त्यांना सांगितलं की तुम्ही पोलिसाचे फोर्स पाठवा आणि अग्निशामक दलाला फोन करा. तेव्हा तातडीने त्यांनी त्या ठिकाणी मॅडम होत्या, त्यांनी लगेच फोन केला आणि ती गाड्या आल्या. परिस्थिती अशी आनंदनगरमध्ये आहे की गाडी येताना त्यांना रस्ता नाही व्यवस्थित, पण आम्ही ती गाड्या वगैरे बाग बाग बागीचा सगळ्या टू व्हीलरवर आम्ही हटवून त्यांना रस्ता करून दिला आणि अग्निशामक दलावाले पण लवकरात लवकर आले आणि म्हणून हे दुसरी जी काय वाढणारी दुर्घटना होती ते टळल्या गेली. आता ह्याच्या पाठीमागं कशामुळं आग लागली ह्याची चौकशी झाली पाहिजे. केवळ शॉर्ट सर्किटमुळं झालं, कुणी जाणून बुजून काय केलं ह्याची चौकशी झाली पाहिजे. कारण आपण जर पाहिलं तर तुम्ही तुमच्या माध्यमातून दाखवू शकता, बघा ही घरं किती जवळ आहेत आणि लहान लहान मुलं आहेत ह्या घरांमध्ये. कडक महिना हा उन्हाळ्याचा, असं लोकांची खऱ्या अर्थानं तर लाही लाही होती उन्हाने आणि अशा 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 टायमाला अशी आग लागलेली आहे. तर खरंच सगळं इथले लोक सगळे घाबरलेले होते, पळायचं कळत नव्हतं, सिलेंडर घेऊन बाहेर पळायला लागले, लेकरांना उचलून बाहेर पळायला लागले लोक. तर हे काम ह्या ठिकाणी भयानक असं घडलेलं आहे, तर ह्याची चौकशी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
अ, आपण बघत आहोत की समोरच बघा तुम्ही त्या अ, घराच्या तिथे तुम- ब- हे सिलेंडर दिसतात बघा ते. मामा सिलेंडर घ्या.
आता घ्या.
हे बघा ते सिलेंडर घ्या बघा, आहे का इकडचे तर दिसतंय का? हा, किती प्रचंड म्हणजे हे आहे.
हे अनर्थ टळलाय.
हा, आता बोलू का मी? हा?
हा, बोला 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 साहेब बोला.
आपण बघत आहोत की काही अ, फुटाच्या अंतरावर या ठिकाणी गॅस सिलेंडर अ, आहेत आणि अतिशय म्हणजे प्रचंड असा धोका या ठिकाणी निर्माण झालेला होता. प्रसन्न अ, म्हणजे प्रसंग सावधानीमुळे आणि येथील कार्यकर्ते जे आहेत, जे आता आपल्याला आपल्याशी अ, लॉर्ड बुद्धा टी व्हीवरती ज्यांनी अ, ही व्यथा मांडली, जकाते साहेब आणि त्यांची जी टीम आहे यांनी जी अ, कार्य केलंय ते अतिशय चांगलं केलेलं आहे. आणि या ठिकाणी होणारा प्रचंड जो अ, म्हणजे जी जीवितहानी म, किंवा वित्तहानी तर झाली असती, जीवितहानी टाळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन कलिंदर शेख मामूसह लॉर्ड बुद्धा टी व्ही विनोद चांदमारे. आपण अ, बघत आहोत की प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि याचं जे कारण आहे, आगीचं कारण, याचा शोध लावला पाहिजे, लागली का लावली. कारण आपण बघत आहोत की अ, सध्या चर्चा आहे की या ठिकाणचं पुनर्वसन होत आहे, एस आर एच्या मार्फत पुनर्वसन होत आहे. मग कुठंतरी म्हणजे एक अ, लोकांमध्ये चर्चा आहे की कुठंतरी लोकांना भीती घालण्यासाठी आणि लोकांनी या ठिकाणचं हे घरं खाली करावे याच्यासाठी आग लावली का, असा एक दबक्या अ, स्वरूपामध्ये आवाज येत आहे. तर आपण बघूयात की याचं सत्यता पडताळा पडताळून आपण बघूयात. अ, अ, या ठिकाणी आमच्या लॉर्ड बुद्धा टी व्हीचे जे कॅ-, एक कॅमेरामन आणि आमचे प्रतिनिधी आहेत अ, कलिंदर मामूसेख, प्रतिनिधी मी विनोद चांदमारे, लॉर्ड बुद्धा टी व्ही, पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्हा. जय भीम.